काहीच कळत नाही. वापी जवळ आलेलं आहे, दहा किलोमीटरवरती वापी आहे आणि रस्त्याची ही हालत, समोर धूळ एवढी आहे, रस्त्याची माती.
गुड
गुड आफ्टरनून मित्रांनो, आपण आज जाणार आहोत Ladakhसाठी आणि Ladakhचं प्रिपरेशन आपण पूर्ण केलं होतं. गेला व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल, गेल्या ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण प्रिपरेशन दाखवलं होतं. आपण काय काय कॅरी करतोय सोबत, आपण Ladakhसाठी जाण्यासाठी काय काय आपण वस्तू घेतलेल्या आहेत सोबत, तिकडे हायड्रेट नको व्हायला किंवा विंटरमध्ये आपल्याला थंडीमध्ये काही प्रॉब्लेम नको व्हायसाठी आपण पण बऱ्याचशा गोष्टी कॅरी केलेल्या आहेत, ते सगळं मी दाखवलेलं आहे. आणि डी जे आयचा जो ॲक्शन फाईव्ह जो आहे या कॅमेऱ्याबद्दल पण आपला मी तुम्हाला दाखवतो. हा जो आपला कॅमेरा आहे ॲक्शन फाईव्ह, ह्याची पण व्हिडिओ मी टाकलेली आहे, जर ती बघितली नसेल तर ती पण जाऊन बघा. आणि आपला हा जो Ladakhचा सिरीज आहे ना, ही पूर्ण तुम्ही एन्जॉय करा. आपला बादशाह बादशाह एकदम कडक आहे. आणि अजून एक सरप्राईज आहे, मी पुढे जाईन ना, कुठे होल्ड करेन ना, तिकडे आणखीन एक दाखवणार आहे की इथे मस्तपैकी आपलं एक स्टिकर जाणार आहे. जिथे जिथे आपण जाणार ना तिकडे एक आपण मस्त छानपैकी एक स्टिकर्स सगळीकडे लावणार आहोत. दाखव, अर्चना पण रेडी झालेली आहे, पण बघा प्रॉपर रायडिंग गिअर सोबतच आहे. चिन्मय यावेळी आपल्यासोबत नाही, पण नेक्स्ट टाइम नेक्स्ट राईडला चिन्मय पण आपल्यासोबत असणार आहे. आणि आता गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, शिवशंभो. जस्ट बिल्डिंगच्या बाहेर आलो आणि आपल्यासोबत शंभर मीटर मध्येच कांड झाला आहे बघा. ॲक्शन फाय तिकडेच पडला आणि नशीब आपण लक्ष गेलं आणि थांबवली गाडी, नाहीतर हा आजच याचं विसर्जन झालं असतं. आपल्याकडे एक एक्स्ट्रा पेअर होता म्हणून आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. तुम्ही पण ही काळजी घ्या. हे बघा कसा घामाघूम झालेलो आहे मी, कारण साऊंड भरपूर आता बाजूचा येत असेल, पण आता लगेच आपण माउंट नाही लावणार आहे, कारण थोडा वेळ सेटल व्हायला देणार आणि नंतर आपण लावूया. स्टार्ट उशिरा करण्यामागचं एकच कारण आहे की थोडंसं वॉर्मअप होईल आणि उद्यापासून आपण पुन्हा आपल्या जर्नीला पिकअप पकडू शकतो. म्हणजे आज भले दोनशे अडीचशे किलोमीटर जरी आपली जर्नी झाली तरी चालेल. मित्रांनो, आता आपण पोहोचलो जोगेश्वरीला आणि वाजले चार वाजून तीन मिनिटं. एकोणतीस पॉईंट फाय टेम्परेचर झालंय. आणि हे बघा ट्रॅफिक. त्या ट्रॅफिकमधनं आपण कधी बाहेर पडणार आणि किती कुठपर्यंत पोहोचणार. पण आज जितकं होईल तेवढं आपलं वॉर्मअप राईड आहे. जी काय राईड आपण उद्यापासून सुरुवात करणार आहे, पण आज जितकं खेचता येईल तेवढं खेचायचा प्रयत्न करणार आहे, कारण चार महिन्यानंतर आज मी राईडवरती निघालेलो आहे. वेस्टर्न घाट बघायची जी मजा आहे ना, ती खरंच या रोडला एकदा येऊन ना बघण्यासारखी आहे. टोल आपण क्रॉस केलेला आहे आणि इतकी मजा आली आहे राईड करायला, कारण असं वाटतच नाही की मी चार महिने राईड केलीच नव्हती. आणि जो रस्ता जो मक्खन झालेला आहे ना, त्याच्यामुळे यार काय मजा येते राईड करायला. लेफ्ट साईडला आपला सनसेट होतोय, पण बघायला नाही मिळत आहे. पण बघा, आपल्याला छोटासा का होईना पण आपल्याला बघायला मिळालेला आहे. ऍक्च्युली काय, तो संपूर्ण ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे तो दिसत नव्हता. म्हणायचा की फ्लायओव्हरवरती पडलेले ऑफरोडचे पॅच काहीच कळत नाही. वापी जवळ आलेलं आहे, दहा किलोमीटरवरती वापी आहे आणि रस्त्याची ही हालत, समोर धूळ एवढी आहे, रस्त्याची माती एवढी खडी आहे आणि काय रस्ता आहे की नाही आहे काहीच कळत नाही. आणि ही बघा एवढी धूळ, असं वाटतं Ladakh इथूनच चालू झाला. म्हणजे एक्सपिरियन्स आपल्याला घ्यायचा आहे गुजरातमध्येच. तर आपण गुजरातमध्ये पोहोचलो. सगळ्यात पहिला हा टोल लागलाय आपल्याला गुजरातमधला. आणि आतापर्यंत महाराष्ट्र बॉर्डर संपल्यानंतर जसं गुजरातमध्ये एंटर केलं ना आपण, जे रस्ते खराब मिळाले, फक्त धूळ मातीच भेटली आपल्याला. आता आपल्या पोटात किती गेली आहे ती माहीत नाही. नवसारी नवसारीमध्ये आपण आता पहिला ब्रेक घेतोय पेट्रोलचा. ॲक्च्युली तीन पॉईंट आपल्याकडे दाखवतात, दीड पॉईंट, पण भरून घेऊया कारण आता रात्र पण झाली आहे. सुरतला आपण होल्ड करणार आहोत आणि एच पीचं पेट्रोल पंप असल्यामुळे भरून घेतलेलं इथे बेटर राहील. मित्रांनो, बघू शकता मी आता रूमवरती आहे हॉटेलच्या. जवळजवळ रात्री अकरा साडे अकरा वाजले मला हॉटेल शोधण्यासाठी, कारण मागे एक दोन तीन ठिकाणी हॉटेल बघितलं ते काय बरोबर नव्हते आणि जे हॉटेल फायनली मिळालं ते एक नंबर आहे. आणि प्राईस पण त्याने इतकी कमी घेतली, कारण आम्ही राईडवरती निघालो हे ऐकून त्याने सगळ्यात पहिलं विचारलं की तुम्ही कुठे चाललात, तर मी त्याला सांगितलं की आम्ही Ladakh टूरला चाललो. तर तो बोलला अरे या, आणि त्याने रूम दाखवला. रूम पण इतका छान आहे. हे बघा, मी तुम्हाला रूम दाखवतो पहिला.
हा बेड, इथे एक वॉर्डरोब्स वगैरे दिलेले आहेत. वॉशरूम तर इतकं मोठं आहे. इकडे डब्ल्यू सी, इकडे शॉवर, शॉवर पण छान आहे, गिझर वगैरे पण, गरम पाणी, इथे वॉश बेसिन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा माणूस पण होता, त्याने सगळं आपलं टॉप बॉक्स हे बघा, टॉप बॉक्स पॅनियर सगळे घेऊन येण्यासाठी आपल्याला मदत केली. आणि प्रशस्त असं प्रशस्त असं हे हॉटेल बघूया. आणि खालतीच त्यांचं किचन पण होतं, त्याच्यामुळे जेवणाची पण सोय आपली झाली. आणि हे बघा.